AW पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते सुरू झालेले आहेत, पहिला 3000 रुपयांचा हप्ता आहे. तर बघा, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होत आहेत, परंतु साधारणपणे 27 लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे सध्या जमा होत नाहीत. तर नक्की काय प्रॉब्लेम आहे, तर ते आपण या ठिकाणी पाहूया. सर्वप्रथम ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत आणि बँक सीडिंग स्टेटमेंटसुद्धा व्यवस्थित असतील, तर त्यांनी 17 तारखेपर्यंत वाट पाहायचं आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये 100% पैसे जमा होतीलच. आता ज्यांचे हप्ते जमा होत नाहीत, तर त्यांनी सर्वप्रथम बँक सीडिंग स्टेटमेंट चेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे बँक सीडिंग स्टेटमेंट जर तुमचं व्यवस्थित असेल नसेल, तर हे चेक करायचं असेल तुम्हाला, तर तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी काही तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर गेल्यानंतर हे पेज ओपन होईल. या पेजवरती गेल्यानंतर पहा, संपूर्ण पेज व्यवस्थितपणे तुम्हाला चेक करायचं आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन या बटनावरती सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, एंटर your Aadhaar number या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डचा जो काही तुमचा नंबर आहे तो व्यवस्थितपणे टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला जो काही कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा अतिशय व्यवस्थितपणे टाकायचा आहे. जर कॅप्चा चुकला तर तुम्हाला रिफ्रेश करायचा आहे. साईडला रिफ्रेश ॲरो दिलेले आहेत, त्या ठिकाणी व्यवस्थितपणे रिफ्रेश करा आणि व्यवस्थितपणे तो कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर log in with OTP तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये एक मेसेज आलेला असेल OTPचा, तो तुम्ही या ठिकाणी एंटर OTP करायचा आहे, OTP टाकायचा आहे. आणि OTP टाकल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा काय करायचं आहे? लॉग इन करायचं आहे. व्यवस्थितपणे लॉग इन करून घ्या. थोडासा वेळ लागू शकतो, परंतु तुम्ही व्यवस्थितपणे थोडासा वेट करा, यासाठी लॉग इन लगेच होईल. लॉग इन झाल्यानंतर बघा, अशा प्रकारे तुमचं जे काही अकाउंट असेल ते तुम्हाला ॲक्टिव्ह दिसेल. ॲक्टिव्ह दिसणं अतिशय महत्त्वाचं आहे. ॲक्टिव्ह दिसलं म्हणजेच तुमचं बँक सीडिंग स्टेटमेंट ओके आहे, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. आता बँक सीडिंग स्टेटमेंट चेक केल्यानंतर तुमच्या बँकेचं अकाउंट जर तुम्हाला ॲक्टिव्ह दिसत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे? तुम्ही जे काही अकाउंट आहे त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला आधार कार्ड द्यायचं आहे आणि DBT करायचं आहे. DBT म्हणजेच काय? Direct beneficiary transfer. परंतु या ऑप्शनपेक्षा तुम्हाला एक बेटर ऑप्शन तुम्हाला सांगतो. तुम्ही पोस्टमध्ये जावा आणि IPPB हे तुम्ही अकाउंट करायचं आहे. म्हणजेच काय? इंडिया पोस्ट पेमेंट बँक हे अकाउंट तुम्हाला काढायचं आहे. लगेच तुम्हाला ते बँक अकाउंट, म्हणजे जे काही पोस्ट पेमेंट बँक अकाउंट आहे तुमचं लिंक निघेल आणि त्याच्यामध्ये तुमचे पैसे जमा होतील.